काय चाललंय महाराष्ट्राच्या राजकारणात? नुसती धावपळ, पळापळ आणि आता थेट जमिनींचे व्यवहार, तेही छोटे मोठे नाहीत, तर तब्बल अठराशे कोटी रुपयांची जमीन फक्त तीनशे कोटी रुपयांना खरेदी केल्याचा आरोप. विषय तापलाय आणि आता थेट नाव आलंय आपल्या दादांच्या, म्हणजेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुलाचं, पार्थ पवार यांचं. राज्यात खळबळ उडाली, विरोधकांनी रान पेटवलं आणि स्वतः अजित पवारांना समोर येऊन सांगावं लागलं, माझ्या मुलाला माहीत नव्हतं, तो अनुभवातून शिकेल. काय आहे हा जमीन घोटाळा, कशी झाली ही डील आणि आता कोण कोण अडकलंय? आज या सगळ्या वादाची कुंडली मांडणार आहोत. शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यात फक्त जमीन नाही तर राज्याच्या तिजोरीचाही विषय आहे. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. पुण्याचं कोरेगाव पार्क, मुंढवा परिसर म्हणजे आजच्या घडीला पुण्यातल्या सगळ्यात पॉश आणि महागड्या जागांपैकी एक. तिथे चाळीस एकर सरकारी जमीन, जिची बाजारभावानुसार किंमत अठराशे कोटी रुपये आहे, ती पार्थ पवार यांच्या Amadea Enterprises L L P या कंपनीने फक्त तीनशे कोटी रुपयांना खरेदी केल्याचा आरोप आहे. आता तुम्ही म्हणाल, मार्केटमध्ये असं होतच राहतं, पण इथे एक ट्विस्ट आहे. ही जमीन महारवतन प्रकरणातली होती, म्हणजेच ती दलित समाजासाठी आरक्षित होती, सरकारी होती आणि ती खाजगी व्यक्तीला विकता किंवा हस्तांतरित करता येत नाही. नुसतं कमी किमतीचा विषय असता तर वेगळं होतं, पण इथे स्टॅम्प ड्युटीचाही महाघोटाळा झाला आहे. तीनशे कोटींच्या डीलवर जवळपास एकवीस ते बेचाळीस कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरणं आवश्यक होतं. पण कंपनीने काय केलं, I T park बनवणार असल्याच्या सवलतीचा आधार घेऊन फक्त पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर हा व्यवहार उरकल्याचा दावा आहे. म्हणजे जिथे सरकारला कोट्यवधी रुपयांचा महसूल मिळायला हवा होता, तिथे फक्त पाचशे रुपये मिळाले. अधिकाऱ्यांनी संगनमत करून हा गुन्हा केल्याचं स्पष्ट झाले आहे. प्रकरण तापायला लागल्यावर आणि विरोधकांनी आरोपीच्या फैरी झाडल्यावर अजित पवारांना डॅमेज कंट्रोलसाठी समोर यावं लागलं. त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि यात आपला संबंध नसल्याचं सांगितलं. ते म्हणाले, जर मला आधी माहिती मिळाली असती तर मी हा व्यवहार होऊन दिला नसता. एका पैशाचाही व्यवहार न होता केवळ कागदोपत्री नोंद झाली होती, जी आता रद्द केली आहे. आणि इथेच त्यांनी मुलाबद्दल एक मोठं विधान केलं, जे चर्चेत आलं आहे. पार्थ आता मोठा झालाय, स्वतःचे निर्णय घेतो, या अनुभवातून तो शिकेल. आता या प्रकरणात चौकशी सुरू झाली आहे. पुण्यातील बावधन पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. संबंधित दुय्यम निबंधक आणि तहसीलदार निलंबित झाले आहेत. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. पण विरोधकांचा मुख्य सवाल आहे की पार्थ पवार आणि त्यांच्या कंपनीचं नाव एफ I आरमध्ये का नाही? महसूल मंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलं की ज्यांनी कागदपत्रांवर सह्या केल्या त्यांच्यावरच गुन्हा दाखल झाला आहे. मात्र कंपनीचा प्रमुख भागीदार म्हणून पार्थ पवारांवर गुन्हा दाखल न होण्याने अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. तर हा होता पुण्यातील गाजलेला जमीन घोटाळ्याचा संपूर्ण लेखाजोखा. राजकारणातील अशाच अस्सल आणि थेट बातम्यांसाठी सावली कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या प्रकरणावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. जय महाराष्ट्र.